पंचांचा निर्णय त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही कारण की मी एक खेळाडू आहे आणि मी माझं काम पूर्ण कमिटीचं दाखवलेलं आहे त्यांचं काय सगळ्यांसाठी पंचांचा निर्णय अंतिम असतो माझ्या पण संगर पुढची वाट चालत जर उद्यापासून आता चालू आहे भारत केसरी व्हायचं आपल्या जिल्ह्याचं नाव आपल्या तालुक्याचं नाव मोठं करायचं आपल्या तालमीचं नाव मोठं आणि लहानपणापासून कुस्ती माझी सगळीत पहिलं पहिल्या दर्शनाला गेलो होतो आणि आज महाराष्ट्र केसरी गाडी इथं झाले म्हणजे हो नक्की भरपूरच म्हटलं खूप तयारी करून घेते चिलते असतील मित्र असतील सगळे वाचतात मित्र असतील सगळ्यांनी भरपूर तयारी होती तयारी मेहनत खूप झाली होती आहेत म्हणले तुझ्या सोबत सराव केलेला आहे काय भावना आहे तुझ्या त्यांना भेटल्यानंतर अक्षर तुला खांद्यावर घेतलं त्यांनी हो नक्कीच सगळे आनंदीत आहेत आनंदाचा सगळ्यांसाठी आणि आज सगळ्यांसाठी माझ्यावर सगळ्यात करणाऱ्यांचं सगळ्यांचं आणि पुणे जिल्ह्याचं आमच्या तालुक्याचा आमच्या गावाचा सगळ्यांचं सोपं पूर्ण झालं जे खूप घडलं जेव्हा पंचांचा निर्णय त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही कारण का मी एक खेळाडू आहे काम योग्य नाहीये त्यांनी कारवाई केली असल्याबद्दल अर्धा तिला आतापर्यंत कधीच असं घडलेलं नाही महाराष्ट्र केसरी ला अशा पद्धतीने होत नाही अनेक मान्यवर तिथे उपस्थित होते आता काय सगळ्यांसाठी पंचांचा निर्णय अंतिम असतो कारण माझ्या संघ पण मागच्या वर्षी असं झालं होतं पण मी असं काही बोललो पण नाही आणि कुणाला पण नव्हती दिली की माझ्या संघ असं झालंय आणि मागच्या आमचा पराजय आम्ही ती स्वीकारून परत या पुढच्या वर्षी मी तयारी करून सगळ्यांना दाखवून दिले की मेन त्यांनी काय शिवराज शिवराजला भेटून ही नाराजी दूर करणार का त्यांची शिवराजला भेटून मोठे पहिले माझ्यापेक्षा सगळ्यात लहान मी त्यांच्यापेक्षा नाही भेटणार का हो नक्की भेटणार तुला काय वाटतं म्हणजे अर्थात तू जसं सांगतोयस की गेल्या वेळेस माझ्यावर सुद्धा अन्याय झाला मात्र तू दाखवून दिला या नक्कीच सर आता अन्या समोर एखादी हार एखादी जीत असतील फक्त संयम नसतो पण पुढची वाटचाल कशी असणार पुढची वाटचाल असणार उद्यापासून व्हायचं भारत केसरी व्हायचं आपल्या जिल्ह्याचं नाव आपल्या तालुक्याचं नाव मोठं करायचं आपल्या तालमीचं नाव म्हटलं ना आता ता, आई झालं बोलणं झालं व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल बोलणं झालं सगळं सगळे माझ्याकडे वाट वागतं ते पंच दर्शन पहिले वाटलं होतं का महाराष्ट्र काय आपल्याला भरपूर मेहनत केली होती वडिलांनी खूप मेहनत होती गोष्ट केल्या मागित होतो बप्पंच्यासारखे मागितलं काका पवारांचं म्हणणं आहे की जे नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे खरं निर्णय घेणं अपेक्षित होतं मात्र कुस्तीचा निकाल द्यायला काय केला असंही त्यांनी म्हणलं नाही कारण का मी काय बोलू शकत नाही सर मी एक खेळाडू आहे आणि जो कुठल्याही पंचाने जो निकाल देतो मान्य करा शिवराजचं असं म्हणणं की त्याची पाठ टेकलेलीच नव्हती तरी सुद्धा त्यांनी तुम्हाला विजय घोषित केला नाही ना सर असं काय नव्हतं मी कारण का डाव माझा ओढला होता नाही पण ह्याच्यावर आता पंचा निर्णय घेतला नाही सर मी माझी कुस्ती करून माझं माझ्या पंचांनी मला माझं रिझल्ट देऊन रेफरेन रिझल्ट देऊन मी कारण पुढच्या कुस्तीची तयारी करायला गेलो मला तिथलं झालेलं काय निलंबनाची तीन तीन वर्षाची मी भविष्य नाही याच्याबद्दल काहीच नाही आता कुस्तीकारी संघाचा हा त्यांचा नेम आपण याच्या आव्हान देणार आहे ते बरोबर नाही याच्याबद्दल काय मला माहित नाही काय आता कुणा कुणाला भेटणार आहे राजकारणी मुख्यमंत्री आहे मुख्यमंत्री आहे तुम्हाला भेटणार कुणी कुणी बोलवलंय आता पहिलं तर आईलाच भेटायचंय नंतर पुढेच या सगळ्या प्रकरण राजकारण केलं जातं असं वाटतं तुम्हाला असं काय नाही सर राजकारण तसं मग मागच्या वेळेस माझे ओपन झाला मी पण असंच म्हणतो पाहिजे नव्हतं सात सेकंदात कसा काय देऊ शकता मी पराजय स्वीकारला त्यांनी पण स्वीकारला पाहिजे पण स्वीकारला पाहिजे तुमचं काय बोललं झालं शिवराज सोबत नक्की माझ्यापेक्षा मोठे पैलवान नाही त्यांचा आशीर्वाद घेणार सगळ्यांचा आशीर्वाद घेणार सगळ्यांना भेटणार कारण का माझ्यापेक्षा मोठे थँक्यू नाही सगळ्यांना